जय शिवराय. नगरसेवक व्हा या मालिकेच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. राजकारण क्षेत्रामध्ये येऊ इच्छिणाऱ्या माझ्या तमाम बंधू भगिनींनो, ग्रामसेवक किंवा नगरसेवक ही तुमची महत्वाची पायरी आहे, हे कायम लक्षात ठेवा. पाया भक्कम असेल तर तुमच्या कारकिर्दीची इमारत बहरत जाईलच, पण त्यासाठी तयारी सुद्धा तेवढ्याच ताकदीची करावी लागेल. आजच्या भागामध्ये आपण आपल्या प्रभागाची किंवा ज्या ठिकाणावरून निवडणूक लढवणार आहात त्या मतदार क्षेत्राचा अभ्यास कसा करायचा, त्यातील कोणत्या गोष्टी महत्वाच्या आहेत आणि का, या अभ्यासाचा नेमका काय फायदा होईल आणि खरोखरीच हा गृहपाठ गरजेचा आहे का, या सगळ्या विषयांवर आपण आजच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी एवढे वर्ष इथे राहतो, माझा जन्मच या गावामध्ये झाला, त्यामुळे या प्रभागाचे खडा न खडा मला माहिती आहे. या भ्रमातून पटकन बाहेर या. जनतेच्या विश्वासाचा नेता किंवा लोकप्रतिनिधी या नात्याने तुमच्याकडे जो अभ्यास असायला हवा त्यातील पहिली सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पाणी पुरवठा योजना. तुमचा प्रभाग जर वरच्या बाजूला असेल तर पाण्याचं नियोजन वेगळं असतं, पण सखल भागामध्ये पाण्यासाठी वेगळी योजना असते. बऱ्याचदा पाणी साठवण्यासाठी जलकुंभांची उभारणी केलेली असते आणि तिथेच एक संप स्टेशन असतं, त्यातून आसपासच्या विभागामध्ये गरजेप्रमाणे पाईपलाईन्स टाकलेले असतात. जलकुंभातील पाण्याची क्षमता बाहेरच्या बाजूला लिहिलेली असते, पण वितरणाची माहिती तुम्हाला तेथील कर्मचाऱ्यांकडूनच मिळेल. आता जी क्षमता आहे ती खरोखर तेवढी पुरेशी आहे का? भविष्यामध्ये जर वस्ती वाढली तर या जलकुंभांचा वापर अजून चांगल्या पद्धतीने करता येईल का? आत्ताचं नियोजन आणि भविष्यामध्ये काय काय बदल करावे लागतील याचा चांगला अभ्यास तुमच्याकडे असायलाच हवा. दुसरी गोष्ट म्हणजे सांडपाण्याची व्यवस्था समजून घ्या. गटारांची रचना कशी आहे, उघड्यावर आणि बंद गटारे कोठे आणि किती आहेत, नाले प्रवाहित आहेत का, त्यांची सफाई पावसाच्या आधी नियमितपणे केली जाते का, आणि ही व्यवस्था अजून किती लोकसंख्येचा ताण सहन करू शकेल याचा अंदाज घ्या. समजा ही व्यवस्था जेमतेम 2-3 वर्ष टिकेल असं लक्षात आलं तर भविष्यातील योजना किमान तुमच्या डोक्यात तरी असायलाच हवी. तिसरी गोष्ट म्हणजे वाहतूक व्यवस्था. आपल्या प्रभागामध्ये किती रस्ते, उपरस्ते, साधे मार्ग, गल्ल्या, पाऊलवाटा यांची इत्थंभूत माहिती हवी. रस्त्यांची अवस्था, दुरुस्ती कधी झाली आहे, आता काय परिस्थिती आहे याची चोख माहिती तुमच्याकडे हवीच. चौथी गोष्ट म्हणजे सरकारी दवाखाने, कार्यालये, बगीचे, मनोरंजनाची व्यवस्था, शैक्षणिक संस्था, स्थानिक कारभार बघण्यासाठी म्हणजे कार्यालय जे गाव ठिकाण असतं तेथे पंचायती असतात, तर शहर भागामध्ये प्रभाग समितीचे कार्यालय आहे, तर ते नेमकं कुठे आहे, त्यांच्या मार्फत चालणारी कामं, या सगळ्या गोष्टींची माहिती घ्या. पोलीस स्टेशन, न्यायालय, बस, रेल्वे, सार्वजनिक व्यवस्था कुठे आणि कशी आहे याची सविस्तर माहिती तुमच्याकडे असायला हवी. आणि या सगळ्यापेक्षा महत्वाचं म्हणजे प्रभागातील अगदी शेवटच्या टोकावर तेथील चाळीमध्ये त्या घरापर्यंत पोहोचायचं, त्यांच्या काय समस्या आहेत, त्या कशा दूर होतील, कशामुळे ही माणसं तुमच्या संपर्कामध्ये राहतील हे जाणून घ्या. सगळ्या गोष्टींचा, समस्येचा अभ्यास, प्रश्न सोडवणुकीसाठी तुमची योजना, अंदाजे कालावधी आणि त्याला लागणाऱ्या निधीची माहिती करून ठेवा. त्या सगळ्याचा योग्य तो पसंतीक्रम लावायचा. म्हणजे पाणी ही तातडीची गरज आहे आणि त्यामुळे त्याच्यावरती सगळ्यात पहिल्यांदा कामाला सुरुवात करायची. तुमच्या प्रभागात जेथे शक्य आहे तेथे गाडीने आणि जरूर पडल्यास ना चालतही जाण्याची तयारी ठेवा, तरच तुमचा अभ्यास पक्का होईल. प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळी एक जाहीरनामा जो असतो तो पक्षाचा असतो आणि तो सगळ्यांसाठी सारखा असेल, पण तुमचा वैयक्तिक वचननामा सुद्धा बनवताना ही सगळी माहिती तुम्हाला उपयोगी पडेल. सार्वजनिक परिसंवाद, निवडणूक सभा, चौक सभेमध्ये त्या त्या ठिकाणच्या स्थानिक समस्या कशामुळे निर्माण झाल्या, त्याचं स्वरूप काय आहे आणि त्यामुळे काय त्रास होतो, यावर हमखास उपाय कोणते, हे जेव्हा तुम्ही जनतेच्या पुढे मांडाल ना तेव्हा तुमची विश्वासार्हता वाढल्याशिवाय राहणार नाही. वडील कुणीतरी राजकारणामध्ये बडे नेते आहेत म्हणून पुढची पिढी जरी तुमच्या समोर आली ना तरी तुमची बाजू यामुळे वरचढच होईल. तर आजपासूनच तयारीला लागा, उद्या कधीच येत नाही. गाढा अभ्यास असणाऱ्या व्यक्तीला समाजामध्ये नेहमीच मान सन्मान मिळतो आणि म्हणूनच प्रभागाची बारीक सारीक माहिती तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. 3-4 दिवस लागतील हे करायला, पण करा नक्की. आजच्या भागात एवढंच. हा भाग आवडला तर आपल्या मित्रमंडळींकडे शेअर करा, लाईक करा, आमच्या Info-Motiv चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या अभ्यासपूर्ण माहितीच्यासाठी कायम आमच्या संपर्कामध्ये राहा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.